नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली जिल्ह्यातील गॅस वितरक एजन्सीकडून कामगारांची पिळवणूक. जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडर वितरण करणाऱ्या एजन्सीज अन्न पुरवठा खात्यामार्फत नियंत्रण केल्या जातात. त्यामध्ये काम करणारे कर्मचारी यांना किमान वेतन दिले जात नसल्याने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाल बावटा युनियनच्या वतीने कॉम्रेड शंकर पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषणासाठी कर्मचारी विविध मागण्यांसाठी बसले असून जर यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यांनी केला आहे.
महाराष्ट्र लाल बावटा जनरल कामगार युनियनच्या वतीने सांगली जिल्ह्यातील जे गॅस सिलेंडर वितरक कर्मचारी आहेत, कामगार आहेत, त्यांचं आम्ही या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. कारण या गॅस सिलेंडर वितरण ज्या एजन्सीज आहेत त्यांना गॅस कंपनीकडून भरपूर कमिशन मिळतं आणि कामगारांचं किमान वेतन देणं त्यांच्या करारानुसार हे बंधनकारक आहे. परंतु या कराराचा भंग करून गॅस कंपनीतले मालक आहेत ते पाच ते सहा हजार रुपये फक्त कामगारांना पगार देतात. प्रत्यक्षामध्ये मात्र या गॅस वितरक कामगारांना साडेआठ आठ हजारापेक्षाही जास्त दरमहा वेतन आहे आणि असं असूनही त्यांना वेतन दिलं जात नाही, त्यांना त्यांचा हजेरी कार्ड ठेवलं जात नाही, त्यांना पगारी रजा दिली जात नाही, त्यांना साप्ताहिक सुट्टीसुद्धा दिली जात नाही, त्यांचं पगारपत्रकही ठेवलं जात नाही. म्हणजे त्या एजन्सीमध्ये कामगार कायद्याची कुठलीही अंमलबजावणी केली जात नाही. या विरोधामध्ये अकरा एप्रिल रोजी आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेलं होतं आणि पुरवठा खात्यामार्फत याची चौकशी करावी असं आम्ही निवेदन दिलेलं होतं. कारण महाराष्ट्र शासनाच्या पुरवठा खात्याच्या नियंत्रणाखाली गॅस वितरण प्रक्रिया येते, तरीही शासनाने याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काहीही कारवाई झाली नसल्यामुळे आम्ही आज ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे.